मला या गोष्टीचा देखील आनंद आहे, गेल्या 4 वर्षामध्ये आमच्या gadchiroli जिल्ह्यातनं एकही तरुण किंवा तरुणी माओवाद्यांमध्ये भरती झालेली नाही, कोणीच आता जात नाही. या उलट जे मोठे मोठे वर्षानुवर्ष माओवादी होते त्या सगळ्यांनी आत्मसमर्पण करणं चालू केलं आहे आणि तेही निर्धार करतायत की भारतीय संविधानाने जे राज्य तयार केलं, जे राष्ट्र तयार केलं, त्याच्या मुख्यधारेमध्येच आम्ही काम करू. त्यामुळे हळूहळू त्यांच्याही मनामध्ये, मतामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे. मला विश्वास आहे की पुढच्या 2 वर्षामध्ये हा संपूर्ण माओवाद या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपुष्टात येईल आणि विकासाची कामं झाल्यामुळे या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन येईल, गरिबी दूर होईल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, वनमजूर असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन ते आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. आणि म्हणूनच मी हा निर्णय केला की आपण नवीन वर्षाची पहिली पहाट ही gadchiroliच्या आमच्या जनतेसोबत या ठिकाणी आणि gadchiroliतल्या आमच्या जवानांसोबत आपण घालवायची, जेणेकरून ही जी नवीन सूर्योदय आता gadchiroliमध्ये होतोय, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग येत आहेत, इथे एअरपोर्ट होत आहे, इथे मेडिकल कॉलेज होत आहे, सामान्य माणसाच्या जीवनात मोठं परिवर्तन आपण करतो. ते परिवर्तन शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्याचा आमचा उद्देश आहे. विशेषतः आमच्या ज्या महिला भगिनी आहेत यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला काम द्यायचं, 2 पैसे त्यांच्याकडे आले तर चांगल्या प्रकारे आपलं जीवन ते या ठिकाणी घडवू शकतात, हा आमचा प्रयत्न आहे. आज लाडकी बहीण सारखी योजना आपण आणली, त्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना 1500 रुपये आपण त्या ठिकाणी देतोय. शेतकऱ्यांना आपण शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात 12,000 रुपये त्या ठिकाणी देतोय. आणि विविध योजनांच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे शेतीत काम करता आलं पाहिजे. आता सगळ्या शेतकऱ्यांना डिझेलचा पंप नाही तर सोलारचा पंप देण्याचा आपण निर्णय केलेला आहे, ज्या माध्यमातून आमचे जे आदिवासी शेतकरी असतील यांना तर एक नवा पैसा लागणार नाही, 1.5-2 लाख रुपयाचा पंप त्यांना मोफत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांनाही मदत झाली पाहिजे, आमच्या शेतमजुरांनाही मदत झाली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.